पण आमच्या घरामध्ये हा ना आम्हाला म्हणजे घरातून आम्हाला हा पूर्णपणे नकार होता घरल्यांचं एक म्हणणं होतं की तुम्ही आता पैसे मिळवा हो, पैसे मिळवा हो ज्या वयामध्ये असा पैसे मिळवून हो, मिळून हो तुम्ही हा छंद जोपासा पण आम्ही घराल्यांचं ऐकलं नाही तरी पण आम्ही घराल्यांना माहीत नव्हते की माझी अशी बाहेर मी माझ्याविषयी घरात कधीच कोण नेलं नव्हता नंतर घरही हळूहळू कळालं भावाला पण कळालं भाऊ म्हटला एक आपल्याला जे महिन्यातून जो इन्कम येतोय तो सर्व इन्कम बैलगाडी क्षेत्रासाठी घालवू नका हो आपल्या नित्यातले शंभर रुपये मधले कमीत कमी पंच्याहत्तर रुपये आपल्या सेविंग ठेवा नमस्कार मी प्रमोद राजाराम वाघ सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुशेगाव इथे झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली बैलजोडी वाघवाडी गावची आहे त्या जोडीचा मालक बोलत आहे मी शिक्षण माझं वाघवाडी गावच्या झेडपी स्कूलमध्ये झालं पा पाचवीपर्यंत चौथीपर्यंत चौथीनंतर परत पाचवी ते दहावी जंतविद्यालय वरुण इस्लामपूर ह्या शाळेमध्ये झालं पण कॉलेजला बी वी कॉलेजमध्ये एम सी एस सी म्हणून एक डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये इलेक्ट्रिक कोर्स हा केला तो कोर्स केल्यानंतर परत ग्रॅज्युएशन करण्यासाठी परत के बी व्ही कॉलेजलाच गेलो केबी यू कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन पण कम्प्लीट केलं कम्प्लीट केल्यानंतर मग आता काय करायचं आता जॉब केला पाहिजे आपल्याला म्हणून परत जॉबच्या संदर्भासाठी फिरायला लागलो परत आमच्या इथं एक दीनदयाळ सुरण आहे त्या सुदगिरणमध्ये कामाला पणही गेलो आम्ही तीन महिने कामाला गेलो परत ते काय आपल्याला काम आवडे ना म्हणून ते काम मी सोडले आणि नंतर मी मोबाईल इंडस्ट्री लाईनला शिवलो प्रोमोटर म्हणून पहिल्यांदा मी ग्रुप मोबाईल शॉपमध्ये कामाला होतो कारण ते आपले संबंधित आहेत त्यांचा आपला पहिला घरचा संबंध आहे त्या मोबाईलमध्ये शॉपमध्ये काम होतो नंतर परत माझं कंपनीकडून मी तिथं काम करायला लागलो नंतर कंपनीकडून शॉपिंग माझं आष्ट्यामध्ये झालं परत इस्लामपूरच्या गायत्री मोबाईल शॉपमध्ये झालं तिथून आता मी महावीर कम्युनिकेशन इस्लामपूरमध्ये आता जॉब करत आहे विवो प्रमोटर म्हणून जॉब करत करत मी माझा छंद पण एक जोपासत आहे तो म्हणजे माझा बैलगाडी शर्यतीचा छंद बैलगाडी शर्तीचा छंद हा आमचा घरानुश्याही आलेला आहे आणि आमच्या आधी ही दुसरी पिढी आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये मला एक असं वाटलं की आपला पण हा एखादा बैल पळावा आपला पण एखादा बैल असावा म्हणून मी वैदिक आम्ही मी आणि शरद लाड माझा म्हणून एक मित्र आहे आम्ही दोघांमध्ये बैल खरेदी करायला लागलो आम्ही पहिल्यांदा एक बैल खरेदी केला म्हणजे बारकं वासरू असताना घेतलं त्याच्याकोडने एक आम्हाला बंदीच्या काळामध्ये आम्ही खरेदी केली त्याकडनं आम्हाला एक रेस झाली एक दोन शर्ती परत पराभव झाला पर परत हा खून कालांतरानं तो जरा बाहेर जायला लागला बाहेर झाल्यानंतर आम्ही हा तो खून विकून टाकला परत दुसरा एक बैल घेतला तो पण बैल असा गावला आम्हाला की तो आतनंच पळायचा पण एकच खांदी पळायचो उजवीनं बाहेरून पळत नव्हता तो बैल पण आम्ही परत आपल्याला आम तो सपोर्ट करण्यामुळे आम्ही तो बैल परत गावामध्येच विकून टाकला परत नेहमी आम्ही एक खोण आणला ह्याच्यातून सांगोळ्याच्या खालतीकडून एक दोन वीस किलोमीटर गाव आहे गोनेवाडे तिथून एक खोण घेतला आम्ही तो खोण घेताना एकदम चांगला बघून घेतलेला त्याच्याकडून पण आम्हाला फक्त एकच रेस झाली परत पण काय तो खूण पळाला नाही आम्हाला गट तर कधीच पास झाला नाही तीन बैलांकडनं गट कधीच पास झाला नाही मग म्हणजे हा बैलगाडी क्षेत्रील क्षेत्र क्षेत्र त्याला नाद आहे पण आमच्या घरामध्ये हा नाद आम्हाला म्हणजे घरातून आम्हाला हा पूर्णपणे नकार होता घरल्यांचं एक म्हणणं होतं की तुम्ही आता पैसे मिळवा हो, पैसे मिळवा हो ज्या वयामध्ये यायचा पैसे मिळवून हो, मिळवून हो तुम्ही हा छंद जोपासा पण आम्ही घराल्यांचं ऐकलं नाही तरी पण आम्ही या घरल्यांना माहीत नव्हती की माझी अशी बाहेर पहिल्या माझ्यापेक्षा घरात मी कधीच कोण नेलं नव्हता नंतर घरी हळूहळू कळालं भावाला पण कळालं परत भाव म्हटला एक घेऊया खूण पण घेतला तर तो आपल्या घरी न्यायचा खूण म्हणून आम्ही खोण घ्यायच्या नादामध्ये होतो खूण आम्ही बघितला ॲक्च्युली खूण घेणार होतो आम्ही दुसरा पण तो खूण आम्हाला व्यवहार करायचा सर तिने खूण हा विकून टाकलेला आमचे ते व्यापारी आहेत गणेश व्यापारी समडोळीचे त्यांना आम्ही म्हणलं आहो काय असं असतंय का आम्ही येणार होतो तुमच्याकडे खूण घ्यायला तुम्ही विकून टाकला तर ते मला टेन्शन घेऊ नका मी रविवारी बाजारला जाणार आहे तिथे एक दोन तीन खोंड मी बघितलेत त्यामधला एक खून आणतो तो तुम्हाला पसंत पडतोय का बघा आणि मग तुम्ही सांगा मला त्यांनी दोन तीन खोंडे खरेदी केली त्यामध्ये फोटो आले आम्हाला मग फोटो आल्यानंतर आम्ही हा रोमन नावचा एक खूप आम्ही खरेदी म्हणजे बघितला तो फोटो मध्ये आम्हाला खून पसंत पडला मी कामाला असल्यामुळे मी काय जाऊ शकलो नाही तो खून खरेदी करण्यासाठी मग मी माझ्या बारक्या भावाला माझा मित्र आहे बंडा ड्रायव्हर म्हणून परत मनोज खामकर आणि माझा पार्टनर मनोज थोडक्यात शरद लाड हे चौघजण गेले त्यांनी खून बघितला कोण बघितल्यानंतर त्यांना मोबाईल फोन पसंत पण पडला खून पसंत पडल्यानंतर मी व्यवहार वा केल्यानंतर व्यवहार झाला बेचाळीस हजार रुपयेला खून ठरला खून ठरल्यानंतर सात तारखेला खोंडाची <laughs> खरेदी झाली आणि अकरा तारखेला खोंड हा घरी आणला सकाळी सात वाजता सात वाजता खून घरी आणल्यानंतर ओळताना फक्त माझी आई एकटीच होती ओळताना कारण वडिलांना हा पसंत नव्हता की वडिलांचं एक म्हणणं होतं की तुम्ही पैसे मिळवा पण आम्ही वडिलांच्या विरोधात जाऊन सगळा हा खून आणला पण शेवटी आपल्या दावणीला आलाय म्हटल्यानंतर वडिलांनी पण त्याच्यावरती हळूहळू माया बसली त्यांची मग आम्ही कामाला असल्यामुळे आम्ही सकाळी जायचं कामाला संध्याकाळचं पण दिवसभर जे काय आहे त्याचं जे करायचं वैरण म्हणा पाणी म्हणा ते सगळं माझे वडील आई हे करायचे मग हळूहळू मग आम्ही त्याला ट्रेनिंग देत गेलो त्याला पहिल्यांदा आम्ही चकड्याला झोपलो चकड्याला झोपल्यानंतर त्यानं पहिल्या स्टार्टला चकड्याला झोपल्या झोपल्या डायरेक्ट त्यानं उडीच मारली झोपल्या झोपल्या हळूहळू मग त्याला झोपला एकदा झोपला दुसऱ्यांदा झोपला तिसऱ्यांदा डायडा आम्ही त्याला फेरा टाकाय म्हणून साठीच नेला बंडा म्हणला की डायरेड त्याला फेरा टाकायचा बाद झाला शकाळ झोपायचा फेहरा टाकाय नेला तर मग बैल कुठला घाला तर मग आमच्यात एक घरी एक असा बैल होता गजा म्हणून बैल होता ज्यानं बरेचशी वास्त्र घडवली बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि बरेच जणांचं चांगलं पण करून दिलं त्या बैलानं असा बैल आमच्या घरी अजून पण आहे तो त्याचा आत्ता कमीत कमी बावीस तेवीस वर्ष झालं त्या बैलासंग आम्ही रोमनला पहिला फेरा पहिला फेरा टाकला आमच्या गावातच डावीजनं आणि त्यावरती डायवर पण आमचा बंड डायवरच होता कारण पहिल्यापासून सगळं आमचा खोंडा तोच करतो पहिला फेर टाकल्या तर खूण आमच्या मनाच्यापेक्षाही चांगला पळाला मग पळाला परत आणि एक दोन तीन रेसल दिल्या परत पावसाळा उचल झाला चालल्यानंतर जरा गण खोंड घरी बसून ठेवला आणि परत असंही आलं की बेंदूर होता बेंदुराच्या टायमाला खोड आम्ही याला मिरवणुकीसाठी बाहेर काढला मिरवणुकीसाठी बाहेर बीर काढल्यानंतर सगळ्या गावाने ते बघितला बिगडलं परत चार पाच दिवसांतर खोंड तो आजारी पडला आमचा आणि खोंड तो असा आजारी पडला की कम्प्लीट दीड महिना खोंड आजारी होता आमचा असं वाटत होतं की खोंड आपला राहील का नाही ह्या आशेमध्ये असा चालता हो आम्हाला बरेच जण घरचे म्हणले आता बाद झालं तो खोंड तुम्ही विकून टाका कारण की उगंच किती दिवस तुम्ही पैसे काढणार कारण आम्ही घेतलेले बेचाळीस हजार रुपये पण त्याला खर्च कमी कमी वीस हजार रुपये घातले ट्रीटमेंटला घरातले म्हणले विकून टाका आणलाय ते वापरायला परत द्या नसल तर त्याला परत देऊन तुम्ही दुसरा खोंड घ्या त्यांच्यापासून पण मम्मी मला म्हणलेली नाही आपण हाच खूण आपण चांगला करायचा आपलं आपला होऊन ते काय व्हायचं तोटा पण दुसऱ्या कोणाच तोटा करायचा नाही हे आमच्या मम्मीनं मला सांगितलेलं मग मम्मीचं ऐकलं मग मम्मीनं आम्ही ह्यातनं सगळ्यातनं प्रयत्न करत करत तो खूण बरा झाला दीड दोन महिन्यानं बरा झाल्यानंतर प त्याला आम्ही एकदा दोन वेळा चकड्याला झोपला आणि परत डायड फेरायला नेला फेरायला नेल्यानंतर पण तो चांगला पळाला परत बंडा म्हटला आता याला डायड मैदान करायचं पहिलंच मैदान आम्ही सातारा बसलं नागठॅण म्हणून गाव आहे त्या नागठँणमध्ये आदत पहिलंच मैदान होतं तिथं नेलतो आम्ही त्यावेळी आमच्या गावातलाच दादा कदम म्हणून त्याचा हत्यार म्हणून एक खूण आहे तो बाहेरून पळतो त्या आम्ही पहिल्यांदा गेलो पहिलंच मैदान होतं आम्हाला वाटत पण होतं की एवढ्या एवढा असा आपला खूण मैदानामध्ये पळेल सात नंबर फाटीवरून आम्ही पळत होतो त्यामध्ये सगळ्याच गाडी पुढे होती पण पहिलाच फेरा असल्यामुळे जरा खूण भेंडाळा तिथं आम्ही गटाला मार काढला पण ज्यावेळी पळला त्यावेळीच माझ्या डोक्यात हा लंबिरेस का गोड आहे हा कधी ना कधी तर आपलं नाव हे करणार का तर करणार त्या आशेनं आम्ही हा खून ठेवला आणि त्या आशेच आज आम्हाला त्याचं फळ मिळालेलं आहे कारण की दोन हजार चोवीसचा पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी किताबाचा मानकरी तो ठरलेला आहे आणि त्याच्यासोबत जो पळाला तो आमचाच खून गावचा किंवा घरचाच म्हणण्यासारखा आमचा खून आहे तो सरदार सरदारचा जर मालक म्हणला तर त्याचा मालक आहे बिट्टू नाना आणि त्याचा मामा बंडाडावर वाघवाडे बिट्टू नानाचा वय नसताना सकट त्यांना हा बैलगाडीच्या नाद जोपासला त्याने वडिलांच्या मागे लागून तो एक खोन घेतला रायफल तो त्याने पण आम्हाला कधीच आमची अपेक्षा पूर्ण केली नाही गाटात गट तर आम्हाला कधीच नाही त्या खोंडाकडनं तोपर्यंत आम्ही खोण विकून टाकला आणि हा चुकवड्यामधनं हा सरदार आम्ही खरेदी केला हा पण सरदारची खरेदी आमची काही जास्त मोठ्या रकमेची नाही फक्त आमची चाळीस रुपयाची खरेदी आहे या खोंडाकडनं पण आम्ही गट काढले सेमी काढले तो पण खूप फायनलमध्ये राहायला लागला परत आम्ही ठरवलं की परत पहिल्याच्या अडचणी यायला लागल्या आम्हाला दोन्ही कोंडांना परत ठरवलं की आपण आपली घरची गाडी पळूया पण आम्ही पहिल्यांदाच घरची गाडी पोतल्याच्या मैदानामध्ये पळवली आम्हाला वाटत पण नव्हतं की आपण तिथं गट पास करेल नाही पण त्या मैदानामध्ये ले गेल्यानंतर आम्ही एक नंबरचा मानकर ठरलो आदत बैलाचा अड्डा होता पण आमचे दोन्ही वासरा आदत आदत होते तिथं आम्ही एक नंबरचा मानकरी ठरलो नंतर परत आम्ही आयतवडे बुदुर्गमधून सलग राहिलो परत पावसो चाल झाला पावसळ चालल्यानंतर परत हळूहळू आपल्याकडले वाळवाजवळ घेतली बैलगाडी शर्ती जरा स्टॉप झाल्या परत आता जायचं तर कुठं तर आता बाहेर घाटावर गेलं पाहिजे घाटावर जायचं म्हटलं तर आता आपली तेवढी ताकद नाही कारण या काढ्याला जर जायचं म्हटलं तर कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये खर्च येतोय मग तरी पण आम्ही आमच्या अपेक्षेनुसार आम्ही हळूहळू बैल पळवत राहिलो मग आम्ही घाटावर जायला आलो, आलो मग आम्ही घाटावर गेल्यानंतर पहिल्या आता पेडगावला गेलो पेडगावला गेल्यानंतर आम्ही तिथं बहातव्या गटामध्ये पळलो हो तिथं आम्ही गट काढला सिमीला चौथ्या सीममध्ये होतो त्या पण आम्ही बकासूरच्या सिमीमध्ये होतो होता आणि आम्ही एक नंबर पाठीवर तिथे आम्ही सीमेला मार काढला परत आम्ही असंच पळवत राहिलो परत मानाचं मैदान कदम वाढायचं तिथं पण गट काढला सीमेला मार काढला परत असं आणि परत आम्ही प्रयत्न करत राहिलो आम्ही काय खचून गेलो नाही काय नाही कारण आपल्याला माहित आहे एका दिवसात यश मिळत नाही त्यासाठी भरपूर दिवस संघर्ष करला नाही ऑलरेडी आपण करत आलोय कारण की तीन ते चार वर्षाला आपण संघर्ष करतच आहे त्यामुळे आम्ही खचून गेलो माणसांना आम्ही म्हणले आमची वासर द्यायचे नाहीत पण काही ठिकाणी असं झालं की आम्ही काही काही गटाला पण मार खाल्लेत काय काय दोन तीन तीन चार चार पाच पाच आम्ही गटाला पण मार खाल्लाय त्यावेळी पण असा वाटत आला आपल्या बैलाने एवढी खरीद मागणी आली पण आपण दिले नाही त्यावेळी आम्ही जरा खचायचो पण तेवढ्यापुरतं खचायचं आणि परत दुसऱ्या वेळी एका मिनिटात आपलं मन चेंज व्हायचं की आत्तापुरतं आपला हा मन खचत आहे पण एक ना एक दिवस आपला येईल तो दिवस आमचा आला का तर आला सत्तावीस डिसेंबर रोजी आला पुशेगावच्या पुशेगावच्या मैदानामध्ये आला आणि जर यामध्ये आता जर नवीन पिढी जर बैलगाडी क्षेत्रामध्ये येणार असतील तर त्यांनी महत्वाचं म्हणजे पहिलं आपलं काम धंदा बघितला पाहिजे घरचं बघितलं पाहिजे आपल्याला जे महिन्यातून जो इन्कम येतो आहे तो, तो सर्व इन्कम बैलगाडी क्षेत्रासाठी घालवू नका आपल्या नित्यातले शंभर रुपयेमधले कमीत कमी पंच्याहत्तर रुपये आपले सेव्हिंगसाठी ठेवा पंचवीस टक्के हे बैलांसाठी खर्च करा हा उद्देश नवीन मुलांना आहे आणि आत्ताच्या नवीन मुलांना राग कंट्रोल होत नाही महत्वा म्हणजे त्यांनी राग कंट्रोल केला पाहिजे संयम ठेवला पाहिजे आणि मोठ्या माणसांचं ऐकलं पाहिजे मोठ्या माणसांना उलटा शब्द नाही बोलला पाहिजे ते आता जे चाललं आहे ते राग त्यांना कंट्रोल होत नाही एक त्यांनी कुठंतरी ॲडजस्टमेंट केली पाहिजे आणि मोठ्यांचं ऐका तर तुमचं कुठंतर भलं होणार आहे जसं आम्ही मोठ्यांचं ऐकत गेलो तसं आमचं आज कुठंतरी चांगलं झालं पण नवीन मुलांनी महत्वाचं म्हणजे तुम्हाला जे छोटे मोठे जे काही अनुभव येतील त्यातून तुम्ही हळूहळू पुढे जावा खचून जाऊ नका एक ना दिवस तुमचा पण येणार का ते येणार आहे जसं आम्ही पण भरपूर परिश्रम केला आम्ही पण भरपूर अनुभवले त्यातून आम्हाला यश मिळाले त्यामुळे आम्ही आज इथंपर्यंत आलो हा आमचा सरदार आणि रोमरचा